नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली सोळा हजार आठशे दोन क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे दोन हजार पंचवीस, सर्वसाधारण दर आहे नऊशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आली बारा हजार तीनशे नव्याण्णव क्विंटल, किमान दर आहे तीनशे, कमाल दर आहे पंधराशे, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव. आवक आली पंधरा हजार आठशे बासष्ट क्विंटल, किमान दर आहे सहाशे, कमाल दर आहे पंधराशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार साठ रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आली बारा हजार सहाशे एकोणऐंशी क्विंटल, किमान दर आहे चारशे, कमाल दर आहे तेराशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये.